तेली समाज मंडळातर्फे धुळ्यात विद्यार्थी गुणगौरव सोहळ्याचे आयोजन. धुळे येथील खानदेश तेली समाज मंडळातर्फे तेली समाजातील गुणी विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा रविवारी अठ्ठावीस जुलै रोजी सकाळी दहा वाजेच्या सुमारास धुळे शहरातील राजर्षी छत्रपती शाहू महाराज नाट्य मंदिरात माजी महापौर कल्पना महाले यांच्या अध्यक्षतेखाली या गुणगौरव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी धुळे जिल्ह्यातील अनेक विद्यार्थी आपल्या पालकांसोबत कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन देखील करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपल्या भाषणातून विद्यार्थी व विद्यार्थिनींना चांगले गुण मिळाल्याबद्दल त्यांना शुभेच्छा दिल्यात व पुढील काळात असे जास्तीत जास्त गुण संपन्न करून उज्ज्वल भविष्य करा असे भाषणातून सांगितले. या धावत्या इंटरनेटच्या आधुनिक काळात जर आपल्याला टिकायचे असेल तर आपल्याला आपला योग्य मार्ग निवडता आला पाहिजे व उद्याचे भविष्य जर का एकनिष्ठ, एकरूप, एकात्मतेने टिकवून ठेवायचे असेल तर आजचे युवक विद्यार्थी हे आदर्श यशस्वी घडले पाहिजेत. यासाठी धुळे शहरातील यशस्वी विद्यार्थ्यांना गौरवित करून त्यांना करिअरची योग्य दिशा ओळखता यावी यासाठी मार्गदर्शन देखील करण्यात आले. समाजातील युवक, युवती व विद्यार्थी यांचा शैक्षणिक, सामाजिक, सांस्कारिक असा सर्वांगीण विकास व्हावा या उद्देशाने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाप्रसंगी माजी आमदार शिरीष चौधरी, माजी महापौर जयश्री अहिरराव, प्रतिभा चौधरी, माजी नगरसेवक सुनील महाले, नरेश चौधरी, माजी शिक्षण सभापती संदीप महाले, बबन बापू थोरात, कैलास चौधरी, मंगल चौधरी, पुष्पा बोरसे तसेच खानदेश तेली समाज मंडळाचे पदाधिकारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या कार्यक्रमाचं नियोजन करणारे माझे खानदेश तेली मंडळाचे माझे सर्व बांधव, त्यामध्ये अध्यक्ष कैलास भाऊ चौधरी असतील, सचिव रवी भाऊ चौधरी असतील, जयराम भाऊ चौधरी असतील आणि यांचे संपूर्ण पदाधिकारी असतील. अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी एक ते दीड महिन्यापासून या कार्यक्रमासाठी नियोजन केलेलं आहे. या ठिकाणी मला सांगायला नक्कीच आवडेल की समाजासाठी आपण काहीतरी करतो, समाजा समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो, हीच भावना त्यांच्या मनामध्ये कायम असते आणि त्याच पद्धतीने ते काम करत असतात. अतिशय उत्तम पद्धतीने नियोजन त्यांचं असतं. त्यामध्ये भरघोस असे कार्यक्रम या खानदेश तेली समाजाच्या माध्यमातून होत असतात. त्यामध्ये मागच्या वर्षीच म्हणजे मला असं वाटत नाही की धुळे शहरामध्ये हा कार्यक्रम झालेला आहे. शिक्षकांचा गौरव, गुरु गौरव सोहळा अतिशय चांगल्या पद्धतीने त्या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी या मंडळाने केलेलं होतं. त्यानंतर आपल्या सगळ्यांना माहीतच आहे की वधूवर परिचय मेळावा, या परिचय मेळाव्याला पण खूप मेहनत लागते, त्यासाठी खूप नियोजन करावं लागतं. अतिशय तेव्हा पण अतिशय चांगल्या पद्धतीने हे नियोजन करून तो वधूवर मेळावा देखील ते यशस्वी करत असतात आणि आपल्या शेवटच्या घटकांपर्यंत ते पोहोचत असतात. त्यानंतर मातृपितृ वंदन सोहळा, मातृपितृवंदन सोहळा हा असा आहे की मला असं वाटतं की त्यांच्या संकल्पने त्यांना संकल्पनेतून आपल्या की आपल्या आयुष्यामध्ये आपल्या आई वडिलांचं स्थान किती महत्वाचं आहे हे आपल्या समाजाला पटवून देण्यासाठीच त्यांनी हा अतिशय चांगला असा कार्यक्रम त्या ठिकाणी मातृपितृवंदन सोहळा केला आहे. आणि अतिशय असे समाज गुरु असे कार्यक्रम त्या ठिकाणी हे माझे बांधव करत असतात.